मित्रांनो, भारतात ह्या 5 व्यक्ती पंतप्रधान बनण्याच्या प्रमुख दावेदार आहेत. मित्रांनो, 2024च्या इलेक्शनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यतिरिक्त या 5 व्यक्ती सुद्धा पंतप्रधान बनू शकतात. नंबर 5 वर येते डॉक्टर हिमंत बिश्वा शर्मा, जे आसाम या राज्याचे 15वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. भारतात त्यांची लोकप्रियता खूप मोठ्या प्रमाणात आहे. नंबर 4 वर येते अमित शाह. आपले बेधडक निर्णयासाठी ओळखले जाणारे अमित शाह भारताचे गृहमंत्री आहेत. राजकारणातील एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते, म्हणूनच ते नरेंद्र मोदी नंतर पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत. नंबर 3 वर येते काँग्रेस पक्षातील राहुल गांधी, ज्यांनी भारत जोडो यात्रेदरम्यान कित्येक लोकांचे मने जिंकले आहे. जर सत्ता परिवर्तन झाले तर राहुल गांधी देखील भारताचे पंतप्रधान होऊ शकतात. नंबर 2 वर येते नितीन गडकरी. राजकारणात फक्त जनतेच्या हितासाठी काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून यांच्याकडे पाहिले जाते. हे सुद्धा पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहे. आणि मित्रांनो, नंबर 1 चे नाव ऐकण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नंबर 1 वर येते योगी आदित्यनाथ. रोखटोक निर्णय शब्द असलेले योगी आदित्यनाथ हे देखील 2024 मध्ये पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मताने यापैकी कोण पंतप्रधान झाले पाहिजे, मला कमेंट करून नक्की सांगा.